दोघांपैकी मुरली अण्णालाच आम्ही <laughs> सपोर्ट करतोय.
सध्या मुरलीधर मोहोळांचे सध्या.
काय वाटतं, कोणाचं वार आहे सध्या?
प्रमाणे मोहोळच आहेत.
पण सध्या चर्चेमध्ये मुरलीधरांना मोहोळ आहे, पण धंगेकर खरे निवडून यावे ही आमची इच्छा आहे ना.
तिन्ही उमेदवार चांगले कामं करतात.
मोहोळांना जास्त सपोर्ट राहील.
मुरलीधर मोहोळ.
कामाचं
धंगेकर.
तुम्हाला?
ते धंगेकरच.
तुम्हाला कोण वाटतं कामाचं?
मुरली मोहोळ. दोन्ही पण.
काय वाटतं, कोणाचं वार आहे?
मोहोळ अर्थातच.
नमस्कार, मी ऋषिकेश जगताप, स्वागत आहे आपलं सिटी नावमध्ये. मी पुन्हा एकदा घेऊन आलेला आपला विशेष कार्यक्रम म्हणजे रणसंग्राम लोकसभेचा. आज आपण आलेलो आहे कोथरूड या भागामध्ये. कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. या भागामध्ये कोथरूडमध्ये भाजपचा राज्यसभेवर खासदार म्हणून मेधा कुलकर्णी असतील, स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील असतील आणि आता मुरलीधर मोहोळ हे देखील कोथरूडमधून आहे. भाजपच्या या बालेकिल्ल्यामध्ये नेमकी रविंद्र धंगेकर आणि वसंत मोरे हे हा बालेकिल्ला भेदू शकता का, हा पाहण्यासारखा आहे. नेमकी येथील नागरिकांना काय वाटतं, भाजपने या ठिकाणी बालेकिल्ल्यात कामं केलेली आहे की नाही, या बालेकिल्ल्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं किती वर्चस्व आहे, चला तर पाहूया या नागरिकांकडून नेमकी नागरिकांना काय वाटते, चला तर पाहूया. आपल्यासोबत काही नागरिक आहे, आपण या नागरिकांशी देखील बातचीत करू. दादा, कोथरूडमध्ये जर बघितलं तर हा भाजपचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यात नेमकी कोणाचं वारं तुम्हाला दिसतंय सध्या, रविंद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ की वसंतदादा मोरे?
आता तर दादा खूप कॉम्पिटिशन चालू आहे, मुरली अण्णांची पण चालू आहे आणि धंगेकरांची पण चालू आहे. पण आपल्याला देशात जर विकास करायचा असेल तर आपण मोदींना प पाठिंबा दिला तर योग्य आहे.
का वाटतं म्हणजे मोदींकडे पाहूनच का जो उमेदवार असेल लोकसभेचा त्याला मत द्यायचं?
एक सक्षम उमेदवार म्हणजे स भारतासा आपल्या देशासाठी एक मोदी म्हणजे एक काहीतरी करू शकतात, त्याच्यामुळं मोदींना पाठिंबा देणं सध्या तरी गरजेचं आहे.
कोथरूडच्या विकासाकडे कसं पाहता तुम्ही धंगे आपलं मुरलीधर मोहोळ यांच्या नेतृत्व?
मुरलीधर मोहोळ इथले प्रॉपर म्हणजे स्थ स्थानिक स्थानिक र रहिवासी आहेत, त्याच्यामुळं म मुरली अण्णांना पण सपोर्ट करणे आम्हाला गरजेचंच वाटतं. रविंद्र धंगेकर पण चांगलेच उमेदवार आहेत, दोघे पण आमच्या दृष्टीने चांगलेच आहेत, पण एक स्थानिक उमेदवार स्थानिक रहिवासी असल्यामुळं आम्ही कोथरूडमध्ये मुरली अण्णांना सपोर्ट करतोय.
अच्छा, चला मुरली अण्णाला तुम्ही सपोर्ट करता, पण येणाऱ्या काळात म्हणजे भविष्यात पुढील पाच वर्षात येणाऱ्या खासदाराकडून तुम्हाला कोथरूडमधील कोणती कामे अपेक्षित आहे आणि कोणती कामं कोथरूडमधील रखडली गेलेली आहेत ती झाली पाहिजे?
एक तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व आहे सध्या कोथरूडमध्ये, तो सॉल्व्ह झाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे आमच्याकडे. आणि जे ट्रॅफिकमुळे बाकीचे समस्या निर्माण होतात तो प्रॉब्लेम सॉल्व सॉल्व्ह झाला पाहिजे.
मुरली अण्णांकडून काय अपेक्षित असेल पुढं?
मुरली अण्णांकडून हेच अपेक्षा आहे बाबा, कोथरूडमधला जे ट्रॅफिकची समस्या आहे, आता पौड रोडला जो मेट्रोचा प मेट्रोचा मेट्रोचा प्रकल्प म्हणजे पूर्ण झाला आहे, पण तिथं आजूबाजूला जास्त हातगाड्या वगैरेचा असल्यामुळं लोकांना पण प्रॉब्लेम चालू आहेत ना. कोथरूडमध्ये तशा भरपूर समस्या आहेत, पण समस्या सॉल्व करणारच नेता पाहिजे.
तो तुम्हाला मुरली अण्णा वाटतं?
दोघांपैकी मुरली अण्णालाच आम्ही <laughs> सपोर्ट करतोय.
स
कोथरूडमध्ये नेमकी कोणाचं वार आहे, मुरलीधर मोहोळ की रवींद्र?
सध्या मुरलीधर मोहोळांचे सध्या चांगले चांगले त्यांचे मोर्चे निघतात. नंतर त्यांनी काय कामं केलेली आहेत इतके वर्ष, ते बहुतेक त्यांना चांगलं यश मिळेल असं आमचं एक मत झालेलं आहे.
कोथरूडकर म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे नेमकी?
कोथरूडकर म्हणजे ऑलरेडी कोथरूड डेव्हलप झालेलं आहे, ते अजून त्यांनी चा चांगलं डेव्हलप करावं ही अपेक्षा आहे. आणि मनमिळावे मनुष्य आहे, सगळ्यांशी बोलून चालून असतो आणि सामाजिक कार्य वगैरे करण्यात पहिल्यापासून आहे. म्हणजे महा महापौर व्हायच्या आधीसुद्धा कॉर्पोरेट असतानासुद्धा त्यांनी बरेच कामं केलेली आहेत. म्हणजे सामान्यात नाही निवडून येणारा मनुष्य आहेत.
बाकीचे दोन उमेदवारांक कसं पाहता, काय मोठं आव्हान असेल त्यांचं मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर?
ॲक्च्युली धंगेकर सुद्धा गरिबीतनं वर आलेला मनुष्य आहे, कारण मी रविवार पेठेत जायचो त्यावेळेला त्यांची ओळख होती माझी. तो हे काम वगैरे छान करतो तो आणि त्या चांगली टसल होईल म्हणजे यावेळेला दोघांची.
कोणती कामं अपेक्षित आहे तुम्हाला, कोणती कामं रखडली गेलेली कोथरूडमध्ये आणि कोणती कामं तुम्हाला अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षित म्हणजे फक्त त्यांनी जा वृक्षतोड वगैरे असे काही करून नाही की जेणेकरून आता आमच्यासारख्या वयाला जरा वृक्ष वगैरे असले की बाग वगैरे असले की बरं असतात. किंवा मध्ये आता इथे चाललं होतं मोनोरेल करायचं याच्यामध्ये, त्याच्यात त्यांनीच पुढाकार घेऊन ते कॅन्सल केलं त्यांनी ते की बाबा नाही आम्ही करत म्हणून.
मोहोळांनी
मोहोळांनी म्हणजे त्यांचीच माणसं आली होती, सह्या वगैरे घेतल्या आमच्या की आम्हाला नको आहे वगैरे. कारण कोथरूडमध्ये एवढं एकच ठिकाण आहे की जिथे शांत आहे म्हणून, त्यामुळे मोनोरेल त्यांनी कॅन्सल केली. आता फक्त प्रश्न थोडासा ट्रॅफिकचा आहे, मी मोकळं बोलतो, ट्रॅफिक अतिशय जाम होतो. हां, आमच्यासारख्या माणसाला चालायलासुद्धा अवघड जातं आहे. मग टू व्हीलर फोर व्हीलरवाल्यांचं तर हे भरपूर होते, अडचणी भरपूर आहेत. ते ट्रॅफिकवर जरा कंट्रोल केलं तर बरं होईल त्यांनी.
काय वाटतं कोणाचं वार आहे सध्या?
हे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मोहोळच आहेत. मोहोळ मेयर झाल्यापासून माझी त्यांची तशी ओळख आहे आणि त्या दृष्टीने कामं अपेक्षित म्हणजे मुख्य म्हणजे आत्ता म्हणले तसं ते ट्रॅफिक आणि रस्ते व्यवस्थित करावेत.
काय कामं अपेक्षित आहे तुम्हाला?
बऱ्याच ठिकाणी खड्डे असतात आणि त्याचं डांबरीकरण व्यवस्थित व्हावं आणि रहदारी व्यवस्थित व्हावी. बऱ्याच ठिकाणी सिग्नल नाही आहेत. उदाहरणार्थ मग आपला हा मुख्य हे शिवाजी पुतळा, बागेच्या बाहेर शिवाजी पुतळ्याच्या इथे शि सिग्नलची जास्तीत जास्त जरुरी, कारण पुतळा मध्ये आहे आणि त्यामुळे दोन्ही बाजूनी येणारी वाहनं कळत नाहीत आणि आमच्यासारख्या लोकांना मग प्रॉब्लेम होतो, पटकन कुठं गाडी अंगावर येते किंवा काय होतं कळत नाही ना.
काय वाटतं कोथरूडमध्ये कोणती कामं रखडली गेलेली
हे सांगितलं त्याप्रमाणेच हा रस्ते, वाहतूक समस्या, सिग्नल आणि मग हे म्हणले त्याप्रमाणे आपलं बागेमधलं वृक्षतोड होऊ नये, मोनोरेलचं कॅन्सल झालेलं ते जवळपास ते अधिक व्हावं कॅन्सल.
वाहतूक समस्या, मोहोळांकडून कोणती कामं अपेक्षित तुम्हाला? मुरली
हे मुळात मग हेच सांगितलं त्याप्रमाणे ट्रॅफिक सिग्नल आणि हे बागेतले वृक्षतोड होऊ नये आणि त्या दृष्टीने आपलं हे व्हावं व्यवस्थितपणे आणि जास्तीत जास्त मताने ते नक्की निवडून येणार ही आमची खात्री आहे.
काय वाटतं कोथरूडमध्ये कोणाचं वार आहे, मुरलीधर मोहोळ की रविंद्र धंगेकर की वसंत मोरे?
अं, तसं पाहता कोथरूड हा बालेकिल्ला बी जे पीचा असल्यामुळे आम्ही दरवर्षी बी जे पीचंच अपेक्षा असते आणि ह्यावेळेस वारा असं काही नाही वाटत नाही, पण मोदी लाट अशी काही नाही आहे ह्यावेळेस. अं, कामं होणं दर दहा वर्षाची कामं बघता तर तसं ह्या भागात बी जे पीचं सत्ता असल्यामुळे दहा वर्ष बी जे पीचं राज्य असल्यामुळे मुरली मोहोळ यांचं नाव आघाडीवर आहे अशी चर्चा आहे. पण प्राधान्य हे कामाला आहे. पुढच्या दहा वर्षात किंवा पाच वर्षात जे काम होईल, काँग्रेस असू द्या किंवा बी जे पी असू द्या, कोथरूडची लोकं सु-, सुज्जन आहे, सु-, व्यवस्थित मतदान करतील असं मला असं वाटतंय. पण स-, असं वारं वगैरे काही नाही आहे. स-, जी, जी प-, चर्चा आहे की मुरली मोहोळच येतील असं वारं वगैरे असं काही नाही आहे. पण जे
कोण अपेक्षित तुम्हाला खासदार म्हणून कोण अपेक्षित वाटतं?
आम-, आमचं सर्वसामान्य नागरिकाचं एकच मत आहे की सर कामं होणे. आता न कामाचे माणूस असं त्यांचं बघितलं तर बी जे पीचे आहे, बी जे पीचे आहेत म्हणजे त्यांचं, अ, काम आम्ही बघितलेलं आहे मुरली मोहोळ यांचं, त्यामुळे त्यांनी कोरोनामध्ये जे काम केलं आहे ते अपेक्षित आहे आम्हाला.
कामाचा माणूस कोण वाटतो? हां,
पण कोथरूडचा खासदार व्हावा असे असं वाटत असेल तर बी जे पीचे मुरली मोहोळ हे.
कोणती कामं रखडल्या गेलेली भाजपकडून की जी झाली पाहिजे तुम्हाला अपेक्षित पुढील पाच वर्षात?
अ, पाच वर्षात असं आम्हाला अपेक्षित आहे की आमचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न मांडणं, प्रश्न स-, सर्वसामान्यांचे तेच.
प्रश्न आहे नेमकी
महागाई वगैरे असं काही नाही आहे, महागाई वगैरेचं काही नाही.
ते नाही
जसं लोकसंख्या वाढत चालली, रोडचं हां वाहतुकीचा प्रश्न एक मेन आहे, तो तो व्हायला पाहिजे.
रोडचे.
वाहतुकीचा प्रश्न एक आहे. त्यानंतर पाणी टंचाईचा प्रश्न आहे, प्र-, पाणी व्यवस्थित नियोजन व्हायला पाहिजे. त्यानंतर रस्ते वाहतूक ते तर not common आहे. त्यानंतर मेन म्हणजे स-, जे गुन्हेगारी क्षेत्र आहे त्याला आ-, आळा बसणं महत्त्वाचं आहे. कोथरूड या एरियात गुन्हेगारीचं क्षेत्र असल्यामुळं त्याला आळा बसणं महत्त्वाचं आहे. हे सर्वसामान्य शांततेचं वातावरण पाहिजे.
भाजपचा कोथरूड हा बालेकिल्ला आहे, नेमकी या बालेकिल्ल्यात भाजपने असं कोणतं काम केलं ज्याला तुम्ही प्रभावित झालेले?
नाही, प्रभावी असं राम मंदिर वगैरेचं हे हा विशेष नाही. बी-, हां, कोथरूडमध्ये जसं रस्ते मेट्रोचं आहे, मेट्रोचं आता जे आहे मेट्रोचं एक आहे.
इकडे इकडे कोथरूडमध्ये काय
त्यानंतर तुम्हाला सांगतो रोडचं वाहतुकीचा थोडा नियंत्रण आहे. आणि दुसरं पाण्याची टंचाई ते हे लोकांना जाणवते, त्यामुळे फक्त त्यांनी ते लक्ष द्यावं पाण्याचे. पण अजून पाण्याचं असं काय नियोजन आहे असं काही वाटत नाही व्यवस्थित लोकांचं.
या ठिकाणी काही युवा मतदार आपल्याला भेटलेले आहे, आपण त्या मतदारांकडून जाणून घेऊ नेमकी त्यांच्या मनात काय आहे आणि युवा मतदारांना नेमकी काय अपेक्षित आहे येणाऱ्या खासदाराकडून. दादा, काय वाटतं कोथरूडमध्ये कोणाचं वार आहे आणि नेमकी काय अपेक्षित, तुम्ही एक युवा मतदार आहे, तुम्हाला काय अपेक्षित आहे, कोणती कामं झाली पाहिजे एक युवा म्हणून?
आत्ता तर तसं म्हणलं तर कुठल्या नेत्याला आपण कमी नाही समजू शकत, पण सध्या चर्चेमध्ये मुरलीधरांना मोहोळ, पण धंगेकर खरे निवडून यावे ही आमची इच्छा आहे नाही का.
हां हां
कारण का प्रत्येक वॉर्डप्रमाणे की प्रत्येकाची कामं जिथल्या तिथं असतात, पण काही कामं ठरवून असतात नाही का, जिथल्या तिथं होतात. आणि धंगेकर कसे हे गरीब घराण्यातले आहेत आणि त्यांची कामं पाहिलेली आहेत नाही का. आता सोशल मीडिया ही खरं उत्तर देते की कुठला नेता काय लेवलचा आहे आणि काय करू शकतो. तर धंगेकर is best आत्ता तरी.
तुला काय वाटतं?
मला असं वाटतं तिन्ही उमेदवार अ, चांगले कामं करतात. आपल्याला तिघांचीही गरज आहे. तिघांपैकी कोणी आलं तरी पुण्याचा विकास नक्की चांगला होईल असं मला वाटतं.
तुला काय वाटतं पुण्याचा विकास कोणाच्या हातातून चांगला होईल?
आता तिघांचंही वेगवेगळं,
तिघं तर निवडून नाही येऊ शकत.
नाही, कॉम्पिटिशन होणार ना.
तिघं नाही येऊ शकत, पण अ, असं कन्फ्यूज आहे मी, नाही का, नाव नाही घेऊ शकत कोणाचं.
कोण कोणाच्या हातात?
तिघंही
अच्छा बरं ठीक आहे, नाव नाही घेऊ शकत, पण कोथरूडमध्ये मुरली अण्णांनी कामं केली का?
हा, केली आहेत ना, केली आहेत. त्यांनी पण कामं केली आहेत. वसंत मोरेंचं पण काम छान आहे आणि धंगेकरांचं तर जोरात काम चालू आहे.
तू म्हणजे आत्ताच म्हणाला की रविंद्र धंगेकर निवडून यावं म्हणजे त्यांची कामं चांगली, तर म्हणजे असे त्यांच्या कोणत्या कामांनी तू प्रभावित झाला आणि तुला आज वाटतं की रविंद्र धंगेकर हे पुण्याच्या भविष्यासाठी चांगले आहे, पुढील पाच वर्ष ते पुण्याचा विकास करू शकतात?
आता तिन्ही उमेदवारांचं सांगतो मी. आता सगळ्यात पहिले वसंत तात्या मोरे, जे गरिबांची वगैरे कामं करतात ते तर लाईव्ह टाकतात की नाही का कोणासाठी किती मदत केली, काय झालं. दुसरी म्हणजे प्रोफेशनल एक नेता म्हणजे तर दिसण्यामध्ये पण आणि असण्यामध्ये पण मुरलीधर अण्णा मोहोळ, की जेणेकरून कोथरूडचं बारके बारके मुलं पण ते त्यांना ओळखतात म्हणजे नाही का. कामाच्या बाबतीत त्यांनी गणंजय सोसायटी म्हणा किंवा आमची इथं गुजरात कॉलनी म्हणा, डहाणूकर कॉलनी म्हणा, त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत, कारण की ते शेवटी त्यांचाच एरिया आहे. आणि धंगेकरांचं कसं आहे, धंगेकर पडतात सिटीतले, पण त्यांची चर्चा ऑल ओव्हर पुण्यामध्ये आहे, की सगळेजण म्हणतात की गरीब घराण्यातला माणूस आहे, त्यांनी हे केले सोशल म्हणजे कोविडच्या काळामध्ये पण त्यांनी नगरसेवक असताना पण मदत केली. नंतरून ते आमदारकीला त्यांच्या अपोजिटला कितीतरी ते विरोधक होते, त्यातनं पण ते निवडून आले. पण त्यांच्यामध्ये तर हे दिसून गेले की धंगेकर पॉवरफुल आहे, की बिगर सपोर्टचे तर आमदार होऊ शकतात, तर मग खासदारकी तर किरकोळ आहे. तिन्ही उमेदवार सेम आहे. आणि तसं जर म्हणायला गेलं तर आत्ताच्या जनरेशनप्रमाणे म्हणजे आमच्यासारख्या यंग मुलांना तर पुढच्या भविष्यामध्ये हा विचार करायला लागतोय की दहा वर्षापूर्वी करायचं काय असेल तर तो तो आत्ताचा विचार करायला लागतोय. मग ती जर समज जर आत्ता जर प्रत्येक पोरामध्ये जर आली असेल तर त्याप्रमाणे तर कॉम्पिटिशन भरपूर आहे, तर कोणाला काय बोलू शकत नाही. पण धंगेकर आत्ताच्या कंडिशनने एक बेस्ट नाही का, बाकी काय नाही.
काय दादा, काय वाटतं कुठे आहे वारं सध्या कोथरूडमध्ये, मुरलीधर मोहोळ की रविंद्र धंगेकर की वसंत मोरे?
सध्या तरी धंगेकरच.
धंगेकर.
हम्म.
अ, काय वाटतं अ, काका, कुठे वारं सध्या कोथरूडचं? मुरलीधर मोहोळ की रविंद्र धंगेकर की वसंत?
मुरलीधर मुरलीधर मोहोळ.
अ, मुरलीधर मोहोळ अ, यांच्याकडे वार आहे, तुम्ही म्हणता हा भाजपचा बालेकिल्ला आहे, तर कसं पाहता नेमकी त्यांच्या
भाजपचा बालेकिल्लाच असं नाही, पाच वर्ष महापौरही होते, कामही केलेलं आहे, करतात, त्यामुळं असं वाटतंय.
अ, भविष्यात कोणती कामं अपेक्षित तुम्हाला त्यांच्याकडून?
भविष्यात बरीच कामं अपेक्षित आहेत. स्मार्ट सिटीतली कामं करायला पाहिजेत त्यांनी. स्मार्ट सिटी करता जे काही जाहीर केलं आहे त्याची पूर्तता करायला पाहिजे पाच वर्षात.
कोथरूडमध्ये कोणती कामं रखडली गेलेली काय?
नाही, तसं काय सांगता येणार नाही.
अच्छा. अ, वाहतूक समस्या आहे कोथरूडमध्ये?
कोथरूडमध्ये आहे वाहतूक समस्या, त्याकरता जे काही त्या बालभारतीतला जो काही रस्ता आहे तो होण्याकरता प्रयत्न केले पाहिजेत त्यांनी.
अ, पण त्याला विरोध झाला आणि तो
हो, विरोध झालेला आहे, पण तो विरोध आहे त्यांना समजावून सांगून आवश्यक तो आहे. ते वाहतूक समस्येवरचं ते एक उपाय आहे आणि आमच्यासारख्यांनी सगळ्यांनी वाहतूक व्यवस्थित होईल अशा दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. नागरिकांचीही जबाबदारी आहे. सिग्नल असतानासुद्धा सिग्नल न तोडून जाणं किंवा तोडून जाणं हे जे काय आहे हेही बंद झालं पाहिजे.
तर कोथरूडमध्ये कोणाचं वार आहे, मुरलीधर मोहोळ की रविंद्र धंगेकर की वसंत तात्या मोरे?
कोथरूडमध्ये शक्यतो कसं आहे, बी जे पीचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळं शक्यतो इथून आहे ना म मोहोळांना जास्त सपोर्ट राहील, कारण काय इथं पूर्वीचे जे नगरसेवक आहेत ते बी जे पीचेच आलेले आहेत, त्याच्यामुळं मोहोळ जास्त इथं चालतील असं अंदाज आहे. असं
मोहोळांकडून कोणती कामं तुम्हाला अपेक्षित आहेत?
मोहोळांकडून ते चांगले नगरसेवक आहेतच, काम केलेलंच आहे त्यांनी, त्याच्यामुळं ते लगातार क नगरसेवक म्हणून निवडून येतात. ते त्यांच्याकडनं बरेच असं कामं ते करतातच ते ह्या खे कोथरूड एरियामध्ये.
अ, कोथरूडची सगळ्यात मोठी समस्या काय वाटते सध्याच्या परिस्थितीमध्ये?
कोथरूडमध्ये सध्या एवढं काही मला तर काय दिसत नाही एवढं जास्त करून काय असं म्हणजे हां, म्हणजे प पूर्वीपासूनच रिडेव्हलप, चांगलं डेव्हलप झालेलं आणि से- एकदम व्यवस्थित शहर आहे असं म्हणजे.
म्हणजे डेव्हलप झालेलं आहे असं. काय वाटतं काका, अ, कोथरूडमध्ये नेमकी कोणाचं वार आहे, रविंद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ की वसंत तात्या मोरे?
मुरलीधर मोहोळ.
काय वाटतं मुरलीधर मोहोळांची कामं कशी आहे कोथरूडमध्ये?
छान आहेत कामं त्यांची.
अ, काय अपेक्षित तुम्हाला भविष्यात त्यांच्याकडून?
भरपूर अपेक्षा आहेत ना की ब ती काम करणारे आणि नेतेच पहिले पण पुणे महान पुणे महानगरपालिकेचे आपली पुणे शहराचे महापौर होते, पण त्यांचं पूर्ण विश्वास माझा आहे त्यांच्यावर की ती क- आपले कामं करत आहे, त्यांना जाणीव आहे अशी गोरगरिबाची.
स- सध्याची सगळ्यात मोठी समस्या कोणती?
सगळ्यात मोठी समस्या म्हणजे हीच गोरगरिबांना मदत करणं, कुणाला कुठल्याही संदर्भात आपले ते छान मदत करणे तेच.
मुरलीधर मोहोळ की रविंद्र धंगेकर की वसंत मोरे?
आता दोघं बी आहेतच.
हं.
मुरलीधर मोहोळ बी आहे, धंगेकर बी आहे.
कामाचा उमेदवार कोण वाटतो? कामाचा उमेदवार
धंगेकर.
आता हल्ली तेच म्हणतात जास्त.
धंगेकर.
धंगेकर.
तुम्हाला अ, तुम्हाला कोण वाटतं कामाचा उमेदवार?
ते धंगेकरच. बोला की त्यात काय तर.
मुरली मोहोळ.
मुरलीधर मोहोळ. तुम्हाला कोण वाटतं कामाचा उमेदवार?
असं काही नाही, दोन्ही पण, <laughs> दोन्ही सुद्धा.
कोणी काही.
म्हणजे आपापसात जर इथंच बघितलं म्हणजे तुमच्यात पण अ, दोन मत आहे, हा मतं वेगवेगळी तुमची, तर तुम्हाला काय वाटतं?
म्हणणं आहे की कोणी निवडून आलं तरी चालेल, पण सामान्य लोकांच्या ज्या काही तक्रारी आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत त्या त्या सगळ्या सुटल्या पाहिजेत.
हां,
कोणी येऊ, धंगेकर येऊ, मुरली मोहोळ येऊ, कोणी येऊ.
अ, कोथरूडमध्ये आता महिला मंडळ तुम्हाला तुम्हाला विचारतो मी, कोथरूडमध्ये सगळ्यात मोठी समस्या काय वाटते सध्याची तुम्हाला? तुम्ही तुम्ही सांगा.
पाण्याची.
कोणती वाटते तुम्हाला?
पाणी पाणी.
पाणी पाणी.
तुम्हाला कोणती?
पाण्याचीच.
तुम्हाला कोणती वाटते?
पाण्याची.
पाण्याची समस्या सगळ्यात.
हो हो हो.
अ, ती समस्या कोण सोडविल, म्हणजे असं कोणता उमेदवार वाटतो तुम्हाला?
आता तसं नाही सांगता येत, अं, मुरलीधर मोहोळ सोडवतोय का धंगेकर सोडवतोय तसं आम्हाला अजून सांगता येणार नाही. दोन्ही पक्ष यावं तर आमची कामं करावं बस.
काय वाटतं दादा, कुणाची हवा आहे इकडे कोथरूड? मुरलीधर मोहोळ, रविंद्र धंगेकर की वसंत मोरे?
मुरलीधर मोहोळ.
अ, कोणत्या कामांनी तू प्रभावित झालाय मुरलीधर मोहोळ यांच्या?
त्यांनी जन जनतासाठी भरपूर जागी विकास केलेले आहेत. गा जॉगिंग ट्रॅक्स हे न ते, रस्त्याची कुठं खड्डे बिड्डे असतील तिथं त्यांची सुधारणा केली आहे. अजून बाकीचं स्टुडंटसाठी पण भरपूर स्कीम्स काढल्या होत्या.
सगळ्यात मोठी समस्या काय वाटते तुला कोथरूडमधली?
ट्राफिक आणि ते रस्त्यांचं काम.
येणाऱ्या पाच वर्षात काय अपेक्षित असेल तुला त्यांच्याकडून?
तेच त्याच्यात विकास करावं आणि बाकी काय छोटे मोठे असतील ते अजून त्यांनी सुधारणा करावी. आणि
बाकीचे दोन उमेदवार कसे वाटतात तुला?
नाही, मला जास्त प्रभावित नाहीच आहे मी आहे मुरलीधर मोहोळांबद्दलच प्रभावित आहे. बी जे पी पक्षाकडून जे उभे आहेत, आमच्या इथं पण भरपूर जण आहेत जे त्यांच्या ऑफिसच्या किंवा बाकीचे इलेक्शनच्या कामामध्ये त्यांच्यात मदत करतात. मलाही वेळ असला तेव्हा मी जाऊन मदत करतो.
काय कोथरूडचं वारं कुठं आहे, काय वाटतं?
वारं कोणचं असो, वाऱ्याचा विषय नाही काय. माझं मी एक तत्वे एक वचनाने बोलतो, सरकार स्थिर व्हावं आणि सगळे आनंदात राहावं आणि एक वचनी एक तत्वी सरकार व्हावं आणि स्थिर सरकार चालावं आणि सस्ताय गोरगरिबांना सस्ताही मिळावं, अन्न धान्य कोणचं असो सरकार कोणी येऊ, विषय कोणाला दोष देण्याचा अर्थ नाही. हे सगळं
नाही, इकडे बोला तुम्ही.
हां, मी काय म्हणतो, दोष द्यायचा नाही कोणालाच. हे सगळं महाराष्ट्र माझाच आहे.
हां
मी तिथं जाईन तिथं माझी माणसं दिसतात.
हां,
आणि खूप चांगलं आहे.
म्हणजे राजकारणी काय, राजकारण काय चाललं?
राजकारणात काय त्याचा विषय तो नाही. राजकारणाचा मला कोणी राजकारणी आलं ना ते सस्ताय झाले पाहिजे, गोरगरीब फाशी नाही घेतली पाहिजे कोणी, आणि शांतता राखली पाहिजे, एवढंच मी म्हणतोय. म्हणजे कोणाला दोष द्यायचा भाग करत नाही मी.
तर मग कामं कोण करेल जर तुम्ही म्हणता कोण?
कामं सगळे ऑटोमॅटिक झाले पाहिजे. तीर सारखं झालं तर काम ऑटोमॅटिक व्हायला पाहिजे.
कसे होणार?
कसे होणार?
कशी काय केल्याशिवाय होणार का?
ऑटोमॅटिक कसे होणार काम?
तुमच्या मनात भावना जर असेल तर तुम्ही काम चांगलं करणार.
काम कोणलं तरी
आता
तुम्हाला काय काय म्हणले काम काय?
काम कोणतरी नेताच करणार ना कोणतरी. कोण कोण कोणाचं सरकार आलं तर ना.
हा मग तेच काय वाटतं कोणाचं? हा, कोणाचं वारं वाटतंय तुम्हाला इकडे?
आता कुठलं सरकार येईल काय सांगता येईल तसं.
नाही नाही, इथं स्थानिक उमेदवार लोकसभेला कोणाचं वारं वाटतंय, मुरलीधर मोहोळ की रविंद्र धंगेकर?
तर मुरली मोहोळ येत असतं.
मुरली मोहोळ. तुम्हाला काय वाटतं कोणाचं वारं आहे?
मला काय वाटतं, मला काय मराठी समाजाचे मला मुख्य पंतप्रधान हो कोणी हो मुख्यमंत्री हो विषय तो नाही. मला मराठी समाज मागे असता राहिलेला आहे. बी ए शिकू किंवा कोणचीही माणसं शिकू, म्हणजे बी एल बी हो किंवा नोकऱ्या मिळत नाही ना त्यांना. आता मला काय म्हणायचं, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे ना. का नोकऱ्या लागत का नाही याच्यावर मी बोलतोय. नोकऱ्या ह्या माणसाला, प्रत्येक माणसाला, गोरगरिबाला, शेतकऱ्याची मुलं शिकून.
कोथरूडचा विकास होण्यासाठी कोणता उमेदवार तुम्हाला हवा आहे? कोथरूडचा विकास झालेला आहे का?
विकास आता भरपूर झालेला आहे. आमचे शिवसेना शशिकांत भाऊ सुतार यांनी फार कोथरूड पाहिल्यापासून हे कोथरूड बसवलेलं आहे. गिरीश गिरीश बुकात याची नाव नोंदणी झालेली आहे. आमच्यावर लक्ष म्हणजे ते शिवसेनेचं आहे आणि परत मुरलीधर मोहोळ आहे आमचेच आहे. विषय तो नाही. येऊन द्या, कोणी बी येऊन द्या. तीर्थ
कोण येईल मग? मुरलीधर मोहोळ पण तुमचे, रविंद्र धंगेकर येतील का मुरलीधर मोहोळ येतील?
आता तसं काय हारजीत हे म्हणलं, मला तर गावात असं वाटतं की मुरलीधरच मोहोळ येईन असं मला अपेक्षा आहे.
अंदाज काय वाटतं तुम्हाला? अंदाज तुमचा?
हे असं सगळे चर्चेत आलेलं आहे. विषय विषय तो नाही.
विषय काय?
विषय माझा असा आहे की सगळ्यांना आहे ना, मराठी समाजाला आहे ना नोकरी लागली पाहिजे. हे पंतप्रधान असो कोणी येऊ, मग कोणताही पंतप्रधान हो किंवा मुख्यमंत्री हो, मला डावाळण्याचा हेतू माझा काहीच नाही. कसं आहे की नोकरी मराठी माणसं समाजाला लागलं पाहिजे, मराठी समाज पुढं आलं पाहिजे आणि सगळ्यांना घरोघरी शांतता लागला. देवीला मी पा प्रार्थना करून हात जोडून सांगतो की मी सत्य बोलणार आहे आणि खरं बोलतो मी, बरं का. हे आता राहिलेली लोक आहे ना, मला अनेक टायमाला बोलूशी वाटतं. माणूस एक आता हे कळायला लागले जास्त, कच्चे नाही कोणी राहिले, पक्के झालेत. तुम्हाला कसं काय वाटतं मी बोलतोय ते तुम्ही सांगा.
नाही, एकदम मस्त वाटतं तुम्ही बोलताय, तुम्ही सगळ्यांची काळजी घेताय.
काळजी म्हणजे मला तिथं जाईन तिथं माझेच माणसं दिसतात आणि माझं प्रेमाचं बोलणं आहे.
माझं बोलणं
तुम्हा सगळी तुम्हाला तुमचीच माणसं दिसतं, मग एकदा तुम्ही उतरा रिंगणात निवडणुकीच्या.
निवडणूक माझी माणसं मी मी घेऊ का खांद्यावर सगळ्यांना फिरू का एकटाच?
तुमची माणसं तुम्हाला खांद्यावर घेतील ना?
कधी खांद्यावर कसे घेतील? तसं नाहीये बाबा, मी बोलतो चुकीचं बोलत नाही. तिथं जाईन तिथं माणसं आपलीच आहे असं समजून उमजून चाला ना. मला ते सरकार हो मराठी
ऐका ना, सगळं झालं, आता कोथरूडची नेमकी कोणती कामं राहिलेली, काय कामं अपेक्षित तुम्हाला?
नाही, शशिकांत भाऊनी शिवसेनेने
नाही नाही, या मोळ मोहोळांकडून काय अपेक्षित?
ते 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 आपले कर करणारच आहे त्यांच्या ते सगळं काम महाराष्ट्रात सुधरून टाकतील.
काय कामं करतील?
आता काय राहिलेली कामं ते उरलेली कामं करतीलच आहे.
कोणती कामं राहिली कोथरूडमध्ये?
आता मी तसं काय आता दिसतंय सगळी काम काय.
आता तुम्ही कुठून आले, किती लांबून आलेले, म्हणजे घर कुठं आहे तुमचं, किती किलोमीटर आहे?
मी आता मी आलो चार पाच किलोमीटर.
ट्रॅफिक लागली का? वा वा.
ट्रॅफिक फक्त रस्ते सुधारावं, आड अडचणी लोकांच्या दूर व्हावं, बाकी काय सांगायचं तुम्हाला मी. तुम्हाला कसं काय वाटतं मग मी बोलतोय चुकीचं बोलतो का? तुम्ही बरोबर बोलता. <laughs> बरोबर बोलतो. फक्त आम्हाला आहे ना देवीचं मंदिर झालं नाहीये, देवीचं मंदिर आलं की झालं पाहिजे. देवीचं मंदिर चला दहा बाय दहाचं हो.
या ठिकाणी कोथरूडमधील काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, स्थानिक नागरिक या ठिकाणी. आपण त्यांना विचारू नेमकी कोथरूड जो भाजपचा बालेकिल्ला आहे यामध्ये त्यांना नेमकी काय वाटतं का? बाबा काय सांगाल नेमकी मुरलीधर मोहोळ यांचं काम कसं वाटतं?
बरं वाटतं, पहिल्यापासून आहे ना, आणि महापौर पण होते पुण्याचे, त्यामुळे ते कामाची पद्धत व्यवस्थित आहे.
लोकांच्या अडचणी माहिती आहे, लोकांच्या अडचणी माहिती आहे त्या माणसाला असं.
आणि हे कसं पाहता तुम्ही नेमकी बाकीचे दोन उमेदवार आहे रविंद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
अहो ते धंगेकर आणि मोरे आमच्या इथं नाहीत ना, लांब आहेत ते आमच्यापासून, त्यामुळे जास्त त्यांच्याबद्दल माहिती.
अच्छा, त्यांच्याविषयी काय वाटतं?
नाही, पण त्यांच्याबद्दल माहिती नाही आम्हाला जास्त आणि त्यांचा पक्ष पण आम्हाला आवडत नाही असं पण म्हटलं चाललेलं.
काय सांगाल नेमकी असं म्हटलं जातं की भाजपनी महागाई वाढून ठेवलेली आहे, भाजपने अनेक प्रश्न इथे उपस्थित केलेले आहे. जसं कोथरूडचं घेतलं तर भाजपचा बालेकिल्ला आहे, पण अंतर्गत वाद देखील होता भाजपमध्ये, आणि आता मेधा कुलकर्णी यांना खासदारकी दिल्यानंतर तो वाद मिटेल असं वाटतंय. आणि चंद्रकांत पाटील इथले स्थानिक आमदार आहे, तर मुरलीधर मोहोळ हे कोथरूडमधून येतात, कोथरूडमधून ते नगरसेवक देखील आहे, तर काय वाटतं ते पुणे शहराला कसं सांभाळतं?
नाही नाही, मला एक महागाईबद्दल तर जे तुम्ही म्हणताय ना, महागाईबद्दल तुम्ही ज्यावेळेस कालची महागाई तुम्ही जर कमी असं म्हणत असाल तर त्या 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 वेळाचा पगार आणि आजच्या लोकांचे पगार बघा ना. आज साधा हेल्पर माणूस पाचशे रुपये रोज कमवतो, कशी काय महागाई स्वस्त आहे? असं सारखं लेवल नाही आहे सर्व, कमाई बी तेवढीच आहे ना लोकांची.
महागाई नाही आहे असं म्हटलं जातं.
कशी महागाई आहे?
काँग्रेस काँग्रेस पक्षाकडून
दोनशे रुपये रोज काम करणार माणूस आज पाचशे रुपये रोज घेतो, तर महागाई कशी म्हणायची? त्या पगाराला महागाई नाही आणि या वस्तूला महाग आहे तुमच्या, असं नाही ना झालं. हे तर खरं आहे की नाही?
या ठिकाणी जर आपण अजून काही अ, नागरिक आहेत त्यांची देखील बातचीत करूया, नेमकी त्यांना काय वाटतं या ठिकाणी. बाबा, काय वाटतं नेमकी वारं कुणाचं आहे?
इकडं बाई इकडं वार आहे ना, हा भाजपचा वार्ड आहे बाबा इथे.
भाजपचं वारं आहे की इकडे?
हा, भाजपचं. आम्ही आहे शिवसेनेवाले कट्टर.
हा, शिवसेना कोणाची?
हा हा, बा- ठाकरेची.
ठाकरेंची शिवसेनेवाले तुम्ही, आणि वारं भाजपचं.
हा, ठाकरेची. भाजपचं वार आहे.
तुम्हाला काय वाटतं वारं कुणाचं आहे?
वारं तसं आता काय, संपूर्ण पुणे शहराचा जर विचार केला तर हे कोथरूडमध्ये बी जे पी शिवाय पर्याय नाही.
कोथरूड, कोथरूडचं ठीक आहे. आता कोथरूडमध्ये तुम्ही म्हणता बीजेपी शिवाय पर्याय नाही. कोथरूडमध्ये जर आपण बघितलं बीजेपीचा खासदार पण आहे आता राज्यसभेवरती, बीजेपीचे आमदार पण आहे, पण खासदार जे आहे ते कोथरूडचे नाही राहणार ना लोकसभेचे, ते संपूर्ण पुणे शहराचे असणार आहे. तर त्यांचं काम कसं वाटतं?
तसं पाहायला गेलं तर पुणे शहरात आता जे उमेदवार दिलेले आहेत हे स्थानिक लेवलला व्यवस्थित काम करतायत, पण ते राष्ट्रीय पातळीवर कितपत काम करू शकतील हे शंकाच आहे. कारण राष्ट्रीय पातळीचे प्रश्न वेगळे असतात लोकसभेमधले, ते संपूर्ण देशाशी संबंधित असतात.
कोथरूडचा तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न कोणता वाटतो?
कोथरूडचा सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो तुमचं या ठिकाणची वाढती गुंडगिरी, परत ट्रॅफिकचा प्रॉब्लेम तर आहेच, आणि हे जे बेकायदेशीर बांधकामं जे चालू आहेत हा एक मोठा प्रश्न आहे.
या ठिकाणी ज्या महिला आहे आपण त्या महिलांशी देखील चर्चा करू, नेमकी त्यांचं काय मत आहे. आजी, कोथरूडमध्ये तुम्ही स्थानिक नाहीत ना?
हो, चाळीस वर्ष आली इथंच राहते.
अच्छा, काय सांगाल, उमेदवार माहिती असेल आता लोकसभेची निवडणूक आहे.
इथले आहेत शिवसेनेचे पृथ्वीराज सुतार, नवनाथ जाधव.
नाही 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 मुरलीधर मुरलीधर मोहोळ, रविंद्र आणि वसंत मोरे हे तीन उमेदवार माहिती आहे.
माहिती आहे. हा ते हा हो माहिती आहेत.
काय वाटतं कोण येईल,
मुरलीधर मोहोळ आम्हाला चांगले ओळखीचे आहेत. हां, महापौर आहेत ते पहिले.
कोण येईल, काय वाटतं? नाही नाही आता कोण येईल लोकसभेला?
आता लोकसभेला तर तसं काय आम्ही सांगू शकत नाही, पडतो ना.
नाही, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे? तुमच्या मनातील उमेदवार कोण?
बहुतेक मुरलीधर मोहोळ येतील.
काय वाटतं कोणाचं वार आहे?
मोहोळ अर्थातच, मोहोळ मोहोळ.
अच्छा, कोथरूडमध्ये जर आपण बघितलं तर भाजपचा बालेकिल्ला आहे, मोहोळ तुम्ही म्हणताय.
हो,
कोथरूडमध्ये कोणती कोणती कामे जी म्हणजे ती राहिलेली आहे आणि तुम्हाला ती अपेक्षित आहे पुढे मोहोळांकडे?
वाहतूक कोंडी
वाहतूक कोंडी.
हा फार होते वाहतूक कोंडी, पण त्याला इलाज काही नाही आहे, कारण जेव्हा लोकसंख्येवर काहीतरी नियंत्रण होईल तेव्हा हे सगळं थांबेल. तुमची लोकसंख्या इकडं बहिणीला भाऊ पाहिजे आणि भावाला बहीण पाहिजे म्हणून जी वाढत चाललेली आहे ती तुम्ही कमी करा ना. त्याच्यावर कोणताच पक्ष काही बोलत नाही आहे. मग निदान हे एवढं तरी बोललेले आहेत.
धन्यवाद काका. तुम्ही कोथरूडचे आहे का?
हो, कोथरूडचाच.
आ, काय सांगाल, कुठे आहे वारं निवडणुकीचं, लोकसभेचं वारं कुठे आहे?
हा, निवडणुकीचा वारा या ठिकाणी संमिश्र वाटतंय, पण असं वाटतं की भाजपची लाट जास्त येईल.
हां, भाजपची लाट.
भाजपची लाट येईल.
रविंद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्याविषयी तुम्हाला काय?
हा, रविंद्र धंगेकर सुद्धा एखाद्या वेळेला बाजी मारू शकतात, कारण तो
कोथरूडमधून लीड कोणाला भेटेल?
हा कोथरूडमधून लीड बहुतेक धंगेकरांना मिळेल.
धंगेकरांना मिळेल. म्हणजे मोहोळांचा बालेकिल्ला असून धंगेकरांना लीड.
हो हो मिळू शकतं, कारण काय हल्ली वारं बदलतं आहे आणि तो सामान्य कार्यकर्ता मागच्या वेळेला आमदारकीला होते ना, आमदारकीला निवडून आले, त्यामुळे त्यांच्याविषयी जास्त आशा आहे. हो,
अच्छा, तुम्हाला काय अपेक्षित आहे नेमकी
आम्हाला अपेक्षित आहे की साधारणतः भाजपचंच यावं, कारण त्यांनी बरीचशी कामं ज्येष्ठ नागरिकांसाठी, मोहोळांनी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगली कामं केलेली आहेत, परंतु जी अपेक्षित आहे ती नाही झालेली.
मोहोळांकडून? काय अपेक्षित
हां, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलती होत्या त्या दवाखान्याच्या बंद झालेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिक हा ज्येष्ठ नागरिकांना पूर्वी ते चाचण्यांची फी घेत नव्हते, ज्या टेस्ट करायचो ना ती फी मागच्या वर्षापासून ते घ्यायला लागलेत.
कोथरूडमध्ये?
एकच वर्ष फक्त माफ केली.
याची तक्रार नाही केली तुम्ही मोहोळांकडे?
केले आम्ही बऱ्याच वेळा, तेवढे बजेट नाही आहे म्हणे, बजेट नाही, बजेट आर्थिक बजेट नाही.
बजेट नाही का ते म्हणले?
हां, आम्ही गेलो होतो पण ते बजेट नाही म्हणे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांविषयी नाराजी या भागात.
मोहोळांविषयी ज्येष्ठ नागरिकांची नाराजी या भागात कोथरूडमध्ये.
सोळा टक्के ज्येष्ठ नागरिक या भागात.
आता आपण कोथरूड या भागात आलेलो आहोत आणि या कोथरूड या भागात आपण नागरिकांकडून जाणून घेतलं आहे नेमकी त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे. पुणे लोकसभेची लढत ही तिरंगी लढत होणार आहे आणि या तिरंगी लढतीमध्ये आपण जर बघितलं तर मुरलीधर मोहोळ, रविंद्र धंगेकर आणि वसंतदादा मोरे हे तिन्ही आता मैदानात उतरलेले आहे. आणि यामध्ये आपण जर बघितलं कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये रविंद्र धंगेकर आणि वसंत मोरे हे बालेकिल्ला भेदू शकता का याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. कारण की या बालेकिल्ल्यामध्ये आपण जर बघितलं तर मेधा कुलकर्णी या देखील नाराज होत्या, त्यानंतर भाजपने त्यांना राज्यसभेवर पाठवलं आणि आता येथील पुण्याचे माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे कोथरूडचे आता सध्याचे आमदार आहे आणि हे आमदार सध्या कोल्हापूरचे पालकमंत्री आहे आणि त्यामुळे देखील हा कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला हा काहीतरी भाजपचा ढासळायला लागला का असं वाटत आहे. आणि या ठिकाणी मुरलीधर मोहोळ जे महापौर देखील राहिलेले आहे आणि ते नेमकी या बालेकिल्ल्यातून किती लीड घेता हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि कोथरूडकडे आता सर्वांचेच लक्ष लागलेले आहे, कारण की कोथरूडमध्ये येणारे ह्या मागील एक वर्षात अनेक घडामोडी घडल्या, अनेक राजकीय घडामोडी घडल्या, भाजपमध्ये अनेक नाराजी नाट्य देखील आपल्याला पाहायला मिळाले आणि ते नाराजी नाट्याचा फटका भाजपला या बालेकिल्ल्यात बसेल का? आता येऊया नेमकी लोकांच्या, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया होत्या. तर नागरिकांनी या बालेकिल्ल्यामध्ये देखील रविंद्र धंगेकर यांचं देखील नाव घेतलेलं आहे. रविंद्र धंगेकर यांना यांच्याकडून आम्हाला कामाची अपेक्षा आहे असं देखील नागरिक म्हणालेले आहे. पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. Cameraman Amol Nigul sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.